तर बघा काय बातमी आहे. 180 शिक्षकांना मिळणार नियुक्ती, पवित्र पोर्टल भरती, जिल्ह्यात 95 जागा राहणार रिक्त. शिक्षक भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलमार्फत पुणे जिल्हा परिषद शाळांमध्ये असलेल्या रिक्त जागावर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू आहे. पहिल्या टप्प्यात त्यापैकी 180 पदे भरण्यात येणार आहे. त्यामध्ये 90 उपशिक्षक आणि 90 पदे पदवीधर शिक्षकाचा समावेश असणार आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राज्यात 11,085 शिक्षकांना नियुक्ती जाणार आहे. सध्या शाळांमधील एकूण रिक्त जागांच्या 70%च पदे भरण्यात येणार आहे. त्यासाठी इंग्रजी विषयासाठी साधारण शिक्षकाची पदे स्वतंत्ररित्या भरण्यात येणार आहेत. पुणे जिल्हा परिषदेतर्फे 275 रिक्त जागांची जाहिरात देण्यात आली होती. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 180 शिक्षकांना नियुक्ती दिली जाणार आहे. तसेच शिक्षकांच्या 95 जागा अद्याप रिक्त राहणार आहेत. 275 जागा रिक्त. पुणे जिल्हा परिषदेतर्फे शाळांमध्ये 275 जागा रिक्त असल्याप्रकरणी पवित्र पोर्टल जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यापैकी जिल्ह्यात पवित्र पोर्टलमार्फत पहिल्या टप्प्यात 180 जागावर शिक्षकांना नियुक्ती झाणार आहे, तर सुमारे 95 जागा अद्याप रिक्त राहणार आहे. गणित विज्ञानाला 83 शिक्षक. पहिल्या टप्प्यात 90 पदवीधर शिक्षकांमध्ये 83 गणित व विज्ञान तर 7 इंग्रजी विषय शिक्षकाचा 90 उपशिक्षकाचा समावेश असणार आहे आणि त्यांच्या कागदपत्रे पडताळणी होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.